नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, स्वराज्य पोलीस अकॅडमीच्या आपल्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज एक पोलीस भरतीचा जी आर प्रसिद्ध झालेला आहे, त्याच्याबद्दल आपण समजून घेणार आहे. या जी आर मध्ये नक्की आहे काय हे सुद्धा समजून घेणार आहे की किती पदं असणार आहेत, वयवाढी संदर्भात सगळ्याच विद्यार्थी मित्रांच्या मनामध्ये जो काही प्रश्नचिन्ह आहे त्याबद्दल सुद्धा चर्चा करणार आहे. आणि साधारणतः फॉर्म कधीपर्यंत भरले जातील, मैदानी कधी लागेल किंवा लेखी कधी लागू शकते, ही पॉसिबिलिटीवरती सुद्धा आपण चर्चा करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि जर चॅनलला आपल्या नवीन असाल, या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती जर आपण नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करायचं, जेणेकरून असंच पोलीस भरतीची सगळी माहिती तुम्हाला मिळवता येईल. बघा, याच्यामध्ये हा जो काही आजचा जी आर आहे, तारीख बघू शकता तुम्ही वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. ओके, तर हा जो आजचा जी आर आहे हा कशा संदर्भात होता, तर पोलीस भरती जी आहे ती भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबत, म्हणजे गृह विभागानं ज्या काही जागा आहेत त्याला पूर्णपणे मान्यता दिलेली आहे आणि शंभर पूर्ण ज्या काही त्यांनी जाहीर केलेल्या जागा होत्या शंभर टक्के जागा भरल्या जाणार आहेत, त्याबद्दल आपण या जी आर मध्ये समजून घेणार आहे. ठीक आहे, बाकी डिटेल्स मध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी समजून घेता येतील. आपण पहिला एक एक पॉईंट बघू याच्यामध्ये. सगळ्यात महत्वाचं म्हणजे किती जागा कशासाठी आहेत ते तुम्हाला ह्या जी आर मध्ये बघायला मिळेल. बघा, याच्यामध्ये ज्या जागा आहेत आपल्याला सगळ्यात जास्त पोलीस शिपाई पदाच्या जागा आहेत. पोलीस शिपाई पदासाठी बारा हजार तीनशे नव्याण्णव बारा हजार तीनशे नव्याण्णव इतक्या जागा पोलीस शिपाई पदाच्या असणार आहेत. मग त्याच्यामध्ये पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई चालकच्या फक्त दोनशे चौतीस जागा आहेत, म्हणजे खूप कमी जागा यावर्षी आपल्याला पोलीस शिपाई चालकसाठी म्हणजे ड्रायव्हरसाठीच्या ज्या जागा असतात या खूपच कमी जागा आपल्याला बघायला मिळतील. दुसरी गोष्ट, बँड्समनच्या जागा तर अतिशय कमी आहेत, पंचवीस. त्याच्यानंतर सशस्त्र पोलीस शिपाई, आता याच्यामध्ये ह्या ज्या चोवीसशे जागा दिसत आहेत या मोठ्या प्रमाणात या जागा दिसत आहेत. त्याला कारण असं आहे की आंतरजिल्हा बदली किंवा एस आर पी एफ मधून इकडं जे काय आलेले विद्यार्थी मित्र असतील, म्हणजे त्यांची काही सर्व्हिस झाल्यानंतर ते आंतरजिल्हा बदलीच्या हिशोबाने झालेल्या असतात, त्याच्यामुळे इथं जागा जास्त प्रमाणात खाली झाल्या, त्यामुळे ह्या जागा इथं आपल्याला जास्त दिसत आहेत यावेळेस दोन हजार तीनशे त्र्याण्णव जागा. आणि कारागृहाची सुद्धा भरती आहे, पण पाचशे ऐंशी जागांची टोटल भरती असणार आहे कारागृहाची, तर त्याच्यामुळे इथं सुद्धा खूप कमी जागा आपल्याला बघायला मिळतात. जी स्पर्धा बघायला मिळेल हे चार पोस्टसाठी आपल्याला जास्त मोठ्या प्रमाणात बघायला मिळेल. इथं बऱ्यापैकी जागा आपण म्हणू शकतो, त्यातलाच तुम्ही ट्वेंटी पर्सेंट पार्ट तर मुंबईचाच आहे, म्हणजे जवळजवळ अडीच हजार जागा ह्या मुंबईसाठी आहेत बारा हजार तीनशे नव्याण्णव पैकी. ओके, म्हणजे अशा एकूण ज्या जागा आहेत त्या पंधरा हजार सहाशे एकतीस इतक्या जागा आहेत. आता याच्यावरती आपण एक व्हिडिओ काढू की कोणत्या ठिकाणी किती स्पर्धा राहील किंवा कुठलं जास्त स्पर्धेचं ठिकाण राहू शकतं, याबद्दल आपण नक्कीच व्हिडिओ एक बनवू आणि ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवू.
आपल्याला वयवाढीचा विषय समजून घ्यायचा आहे. बरेच विद्यार्थी मित्रांच्या कमेंट होत्या इतर व्हिडिओच्या खाली सुद्धा की दोन हजार बावीसचा दोन हजार तेवीसचा आपल्याला वयवाढ मिळालेली आहे, तर मग एकोणनव्वदचा विद्यार्थी बसेल का, ब्याण्णवचा बसेल का वगैरे, त्या संदर्भात आपल्याला पूर्ण माहिती घ्यायचीच आहे. तत्पूर्वी पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेच्या तयारीसाठी आपण आपलं मिशन खाकी नावाचं जे ऍप्लिकेशन आहे, मिशन खाकी नावाचं जे ऍप्लिकेशन आहे ते तुम्ही डाउनलोड करू शकता. पोलीस भरतीच्या पूर्ण लेखी तयारीसाठी शौर्य नावाची बॅच जी आपली आहे ती अतिशय महत्वाची बॅच ठरणार आहे तुमच्यासाठी. पूर्ण तयारी तुमची लेखी परीक्षेची या बॅचच्या माध्यमातून मिशन खाकी नावाच्या ऍप्लिकेशनवरती तुम्हाला करून घेतलेली बघायला मिळेल. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन आणि कमेंटमध्ये मिळून जाईल. ठीक आहे, बाकी काही अडचण असल्यास तिथे एक नंबर मिळेल तुम्हाला, त्या नंबरवरती तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. ओके, बघा आता वयवाढीचा मुद्दा आपण समजून घेऊयात की वयवाढ नक्की कोणासाठी मिळालेली आहे. बरेच विद्यार्थी मित्रांचं असं म्हणणं आहे की सर नक्की कोणाला वयवाढ मिळालेली आहे. आता मी जे म्हणत होतो तुम्हाला शंभर टक्के जागा भरून घेतल्या जातात ते इथं बघू शकता. पंधरा हजार सहाशे एकतीस रिक्त पदं शंभर टक्के भरण्यास वित्त विभागाच्या संदर्भात देखील ती मान्यता मिळालेली आहे, सूट देण्यात येत आहे. पोलीस विभागाला नेहमीच असते, शंभर टक्के जागा भरल्या जातात. आपल्यासाठी वयवाढीसाठी चौथ्या नंबरचा पॉईंट खूप मॅटर करतो. चौथा नंबरचा जो पॉईंट आहे तो समजून घ्या. याच्यामध्ये त्यांनी काय म्हटलंय बघा, दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस मध्ये ज्यांची कमाल वयोमर्यादा, म्हणजे कमाल म्हणजे आपली तेहतीस ची वयोमर्यादा, तेहतीस वयोमर्यादा ज्यांची संपलेली आहे त्यांना पोलीस भरती करता येईल, बरोबर. म्हणजे ज्याने कोणी दोन हजार बावीस मध्ये ज्याचं वय तेहतीस वर्ष पूर्ण झालं, म्हणजे आता हा विद्यार्थी तेहतीस पूर्ण होण्यासाठी एटी नाईनचा असेल, बरोबर, एकोणनव्वदचा जो कोणी विद्यार्थी आहे तो बसू शकतो या याच्यानुसार दोन हजार बावीस ला ज्याचं वय पूर्ण झालंय. आता तेवीसचा तर बसणारच आहे, म्हणजे नव्वदचा, ह्याच्या पुढचे सगळेच बसणार आहेत. म्हणजे काही मुलांच्या मनामध्ये तो संभ्रम आहे, सर मी ब्याण्णवचा आहे, मला आत्ताच तेहतीस कंप्लीट झाले, त्यांनी जो जी आर काढला किंवा त्यांनी जी माहिती दिली त्याच्यामध्ये तर दोन हजार बावीस तेवीसचं म्हटलंय, असं कधी होईल का की मोठ्या मुलाला घेतील आणि तुम्हाला तुमचं कमी वय असताना तुम्हाला नाही येणार? ठीक आहे, म्हणून ते संभ्रम तुम्ही दूर करा. शंभर टक्के जी आर मध्ये ते तुम्हाला बघायला मिळेल, तुमचा फॉर्म जाईल, त्याचं टेन्शन घ्यायची गरज नाहीये. दोन हजार बावीस या वर्षी ज्याला एकोणनव्वद म्हणजे एकोणनव्वदचं बॉन्ड आहे त्याचं, एकोणीसशे एकोणनव्वदचं, तर तो आता तो महिना मॅटर करू शकतो की कुठल्या महिन्यात काय काय आपण फॉर्म भरण्याची जी शेवटची तारीख असते आपली, आपलं जे वय कॅल्क्युलेट केलेलं असतं ते कधीचं, फॉर्म भरण्याची शेवटची तारीख, शेवटची तारीख जी काय असेल ती आता साधारणतः फॉर्म हे सप्टेंबर महिन्यात सुटण्याची दाट शक्यता आहे, त्याला अठ्ठावीस दिवस आपल्याला फॉर्म भरायला मिळतात, एक पंचवीस ते अठ्ठावीस दिवस, परत ती तारीख वाढवून मिळते आणि एक डॉक्युमेंटसाठी एक पाच दहा दिवस वगैरे देतात. पण त्याच्यामुळे तुम्ही ऑक्टोबर एंड पर्यंत जे कोणाचं बॉन्ड आहे एटी नाईनचं तर ते शंभर टक्के बसतील आणि ते जी आर मध्ये आपल्याला स्पष्ट होईलच ती तारीख काय आहे ती. ओके, त्याच्यामुळे पूर्ण अभ्यासाकडे लक्ष द्या.
जे कोणी दोन हजार बावीसचे किंवा तेवीसचे किंवा त्याच्या पुढे कोणी एज बार झालेला असेल त्यांनी तर टेन्शन घ्यायचं काहीच कारण नाही आहे. म्हणजे त्या जी आरच्या शब्दावरती जाऊ नका. असं कधीच झालेलं नाही आजपर्यंत भरती प्रक्रियेमध्ये की पस्तीस वर्षाचा विद्यार्थी घेतलाय आणि तेहतीस वर्षाचा विद्यार्थी बाहेर काढलाय, असं शक्य नाहीये. ठीक आहे, जर पस्तीसचा घेतला जातोय तर शंभर टक्के चौतीसचा घेतला जाणार, तेहतीसचा घेतला जाणार. हा एटी एट वगैरे मुश्किल आहे, त्यांचा तर काही संबंध येत नाही, समजतंय का? ते ऑलरेडी एज बार आहे. ओके, दोन हजार बावीस ला ज्यांना कोणाला तेहतीस वर्ष पूर्ण झाली तिथं पॉसिबिलिटी आहे. आणि बाकी सगळं जी आर मध्ये तुम्ही बघू शकता. ओपनसाठी फीज साडेचारशे रुपये आणि इतर कास्टसाठी साडेतीनशे रुपये फीज असणार आहे. बाकी डिटेलमध्ये आपण अजून परत एकदा व्हिडिओ बनवून पूर्ण चर्चा त्याच्यावरती करू. आजचा पॉईंट तुमच्या लक्षात आला असेल. आणि महत्त्वाचं म्हणजे लेखी परीक्षेच्या तयारीसाठी तुम्ही आपली शौर्य बॅच ही नक्की बघा. तुमचा खूप चांगला फायदा किंवा खूप चांगला स्कोर वाढवून मिळवण्यासाठी मदत तुम्हाला नक्की होईल. बाकी व्हिडिओ कसा वाटला या मला कमेंटद्वारे नक्कीच सांगा आणि चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.